समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं चौंडी ते दिल्ली स्वराज्य महारॅली काढण्यात आली आहे. या रॅलीचं खटाव तालुक्यातील वडूज येथे तालुका कार्यकारिणी आणि श्रीकांत देवकर मित्रमंडळाच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आलंय. रॅलीचं आगमन झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली. यावेळी रॅलीमध्ये सहभागी पदाधिकारी विनायकदादा रुपनवर, किरणदादा गोफणे, अनिल शेंडगे, दत्ताभाऊ कौटकर, अंकुश अणुसे यांचा सन्मान करण्यात आला. वरील पदाधिकाऱ्यांनी श्रीकांत देवकर यांच्या माध्यमातून खटाव तालुक्यात चांगल्या प्रकारे संघटना बांधणीचं काम सुरू असल्याबद्दल समाधान व्यक्त करण्यात आले. दरम्यान राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक महादेव जानकर गेले अनेक वर्ष महायुतीचे घटक पक्ष आणि मित्र गणले जात होते, पण त्यांनी नुकतीच राष्ट्रीय काँग्रेसचे नेते, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची भेट घेऊन जयंती उत्सवास निमंत्रण दिल्याबद्दल समाजात उलटसुलट चर्चा आहे.
आज राष्ट्रीय समाज पक्ष जनसंपर्क कार्यालय वडूज येथे आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, माजी कॅबिनेट मंत्री राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेबांच्या आदेशानुसार तसेच राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथजी शेवतेनाना यांच्या व माऊलीनाना सरगर यांच्या आदेशानुसार पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख आमचे रुपनोर मामा तसेच पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष किरणभाऊ गोपणे तसेच आलेले सर्व सहकारी यांनी महाराष्ट्रभर एक मोठी संकल्पना राबवून जी रथयात्रा राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं 31 तारखेच्या जयंतीच्या निमित्तानं जी महारॅलीचं नियोजन केलेलं आहे त्याचं खटाव तालुक्याच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. खटाव तालुक्यामध्ये आजच्या दिवशी रॅली आली, रॅलीचं पूजन झालं व सर्वांचं सत्काराचा कार्यक्रम झाला. अतिशय छान अशी संकल्पना या असणाऱ्या आमच्या नेत्यांच्या माध्यमातून झालेल्या आहे. तर महाराष्ट्रभर, महाराष्ट्रातून मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशापासून दिल्लीपर्यंत ही रॅली अशीच चालत जाणार आहे. त्याला या तालुक्याच्या वतीनं मनपूर्वक असं शुभेच्छा देतो, त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.
आज राष्ट्रीय समाज पक्षाची स्वराज्य महारॅली वडूज गावामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे ज्येष्ठ नेते श्रीकांतजी देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आलेले आहे. ही स्वराज्य रॅली चौंडीपासून निघून सर्व पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र करून मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश मार्गे हरियाणा करून दिल्ली येथे जाणार आहे. 45 दिवसाची ही रथयात्रा आहे. 45 दिवसांमध्ये अनेक त्याच्यामध्ये तीर्थक्षेत्र असतील, अनेक गावं असतील, हे सर्व करत करत अहिल्यादेवींचे विचार प्रत्येक ठिकाणी मांडत, त्याचबरोबर लोकांमध्ये एक जनजागृती तयार करत आपण दिल्लीच्या जयंतीला का गेलं पाहिजे या संदर्भामध्ये लोकांमध्ये जनजागृती करत ही रथयात्रा पुढे पुढे जात आहे. या रथयात्रेला चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मिळत आहे. आजचा यात्रेचा हा 10वा दिवस आहे आणि आज आमचं चांगल्या पद्धतीचं स्वागत श्रीकांत भाऊ देवकर यांनी या ठिकाणी केलं, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून परिसरातील सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की येत्या 31 मेला आदरणीय जानकर साहेबांनी ही जयंती दिल्ली येथे तालकटोरा मैदान या ऐतिहासिक ठिकाणी जयंती घेतलेली आहे. या जयंतीला आपण सर्वांनी यावं असं सर्वांना आमंत्रण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतो.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.